जय महाराष्ट्र मंडळी, आता आपण उभा आहोत सांगोल्यामध्ये, सांगोला ग्रामीण रुग्णालयाच्या परिसरामध्ये जी ही वास्तू उभा आहे, ही वास्तू म्हणजे उद्या गोरगरिबांचं दुवा ठरणारं, उपचाराचं दुवा ठरणारं हे स्थान आहे, ही वास्तू आहे. ही वास्तू दोन हजार एकोणीस साली स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेबांनी या वास्तूला टेंडर केलं, या वास्तूची मंजुरी घेतली, मान्यता घेतली. तब्बल दहा कोटी एकोणपन्नास लाख रुपयाचं निधी मंजूर केला आणि ही सर्वसामान्यासाठी ही वास्तू उभा केली. या वास्तूमधून सर्वसामान्यासाठी, गोरगरिबासाठी उपचार व्हावेत, त्यांना योग्य उपचार मिळावेत, वेळेवर उपचार मिळावेत म्हणून ही तालुकावासियांसाठी ही वास्तू उभा केली. परंतु ह्या वास्तूचं उभा पण फक्त दिमाखात आहे, परंतु ही वास्तू अजून सर्वसामान्यांच्या रुग्णासाठी, गोरगरिबांच्यासाठी ही वापरात नाही. कारण ही वास्तू स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांनी टेंडर आणलेलं आहे, त्यांनी मान्यता घेतलेली आहे, त्यांनी मंजुरी घेतलेली आहे. आणि आता आपण जर या आपल्या काळामध्ये जर ही वास्तू उद्घाटन केली, लोकांच्या सेवेसाठी आणली, तर नाव मात्र आबासाहेबांचं होणार आहे. आणि आपण एवढा मोठ्या निधी प्रमाणात आणलेला आहे, तो विकासासाठी आणलेला नाही, तो निधी टक्केवारी हाण्यासाठी आणलेला निधी आहे. त्या निधीचं बॅड मॅसेज जाणार आहे. आणि ही वास्तू जर लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध झाली तर आबासाहेबांचं नाव समोर येणार आहे आणि आपलं नाव हे मागे पडणार आहे. म्हणून ही वास्तू ह्या गद्दार आमदाराने उद्घाटनापासून थांबवलेली आहे. त्याचं कारण असं की दोन हजार एकोणीस सालाला ही मंजुरी मिळाली, तदनंतर आबासाहेब या आपल्या मतदारसंघातून निघून गेलेले आहेत आणि तदनंतर ही वास्तू उभा राहिलेली आहे. आणि आता जर आपण उद्घाटन घेतलं तर लोकांच्यामध्ये मॅसेज वेगळा जाणार आहे. म्हणून ही जाणून बुजून लोकांच्या आरोग्याशी हे विद्यमान गद्दार आमदार खेळत आहेत, म्हणून ही वास्तू लोकांच्या सेवेसाठी त्यांनी अजून उपलब्ध केली नाही. श्रेयवादासाठी ही वास्तू धूळखात पडलेली त्यांनी आहे. अहो गद्दार आमदार महोदय, तुम्ही महाराष्ट्राच्या इतिहासाला कलंक लावला. जो इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली हा इतिहास असताना तुम्ही मात्र सुरतेमध्ये जाऊन लपायचा इतिहास घडवला आणि महाराजांच्या इतिहासाला कलंक लावलेला तुम्ही आहे. आणि तुम्ही सांगता आम्ही इतिहास घडवला. अहो तुम्ही सुरत, गुवाहाटी, गोवा मार्गे महाराष्ट्र करत आला. तुम्ही सांगता तोंड तुमच्या आम्ही सुरतेला पाय लावलं, तुम्हाला जनाची नाही मनाची वाटली पाहिजे होती. अहो तुम्ही ज्या सुरत मार्गे गुवाहाटीला गेला त्यावेळेला तुमचाच एक नेमलेला मिनी आमदार ह्याच्या माध्यमातून तुम्ही जी ठरवून संभाषण क्लिप केली ती आणि तुमच्या दोघांपैकी ती कुणीतरी एकानं व्हायरल केली म्हणून ती व्हायरल झाली. ती काय तुमच्या आमच्यासारख्यानं कुणी सर्वसामान्यांना व्हायरल केली नव्हती. तुमच्या दोघांपैकी ठरवून केलेला प्लॅन होता आणि त्या प्लॅनमधून सिद्ध होत आहे की अजूनही क्लिप सर्वसामान्य माणसांनी हे- हा व्हिडिओ जो बघत आहे त्या सर्वसामान्य माणसांनी ती गुवाहाटीची क्लिप युट्यूबला जाऊन ऐकावी. आजही ती युट्यूबला उपलब्ध आहे. ह्या दोघांच्या चर्चेमधून प्रिप्लॅन क्लिप होती आणि त्या क्लिपमध्ये हे दोघं एवढं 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 गुणगान आबासाहेबाचं गायत आहेत की उद्याचा धनगर समाज आपल्या मागे कसा येईल हा यांचा प्लॅन होता. पण तुम्ही किती जर कट रचला तर धनगर समाज मात्र तुम्हाला बिरोबाचा भंडारा उधळून या मतदारसंघातून हद्दपार केल्याशिवाय हा धनगर समाज स्वस्त बसणार नाही. त्यामुळं तुम्ही सुरत गुवाहाटीमधून जी क्लिप व्हायरल केली, तुम्ही जे आबासाहेबांचं गुणगान गायलं ते गुणगान एवढं होतं की शब्द अपुरे पडवायत गणपतराव देशमुख आबासाहेबांसाठी तुम्ही एवढे शब्द गायले होते. अहो तुम्ही गुवाहाटीमधून क्लिप व्हायरल केली, तुम्ही स्वतः सांगताय त्या क्लिपमधून की बाबा मी या तालुक्याचे माजी आमदार दीपक आबाला सुद्धा बोललो की आबा मला कटाळा आला या राजकारणाचा, मला नको वाटतंय आबा, हे मी आबाला बोललो. तुम्ही या गुवाहाटीतनं या तालुक्यामध्ये तुमचा मिनी आमदार असलेला या मिनी आमदारला तुम्ही संभाषणात बोलताय आणि सांगताय की मी दीपक आबांना बोललो की मला कटाळा आलाय राजकारणाचा. अहो मग तुम्हाला जर या राजकारणाचा कटाळा आलाय, मग कटाळा आल्यानंतर सुद्धा तुम्ही राजकारणात तेरत राहिला आणि तुम्ही बुडता बुडता ज्या दीपक आबांनी तुम्हाला तारलं, तुमच्या बुडाला टेकू दिला आणि तुम्हाला बुडता बुडता हवेची टूप, गाडीची टूप तुम्हाला हवा भरून तुमच्या पोटाखाली टाकली, ज्या दीपक आबानं तुम्हाला सपावर आणलं, अंग पुसलं, लाली पावडर केली आणि तुम्हाला निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून नटवलं, त्या दीपक आबाई जर तुम्हाला जनाची नाही मनाची चाड असेल ना, दीपक आबाला दीपक आबाने केलेल्या मती तुम्हाला जाणीव असेल ना, तर गद्दार आमदार महोदय तुम्हाला माझं आव्हान आहे, या ट्रामा केअर सेंटरला स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये हे काम मंजूर झालं म्हणून किंवा दीपक आबाने केलेल्या कामाची पोचपावती म्हणून तुम्ही दीपक आबाची जाणीव ठेवली म्हणून येणाऱ्या विधानसभेला तुम्ही दंड ठोपटू नका. आणि जर दंड ठोप ठोपटले तर दीपक आबाच्या केलेल्या मदतीची परतफेड म्हणून स्वर्गीय आमदार साहेबाचं सुरत गुवाहाटीमधून गायलेल्या गुणगान, त्या गुणगानाची परतफेड म्हणून आमदार महोदय तुम्ही एकच काम करचाल अशी अपेक्षा बाळगतो. या ट्रामा केअर सेंटरला मात्र तुम्ही जसं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला जसं बाळासाहेबांचं नाव दिलं ते काम तुम्ही चांगल्याला चांगलं म्हणणारी आमची अवलाद आहे, आम्ही चांगलंच म्हणू. तसं तुम्हाला जर भाई आमदार गणपतराव देशमुख साहेबांचं जसं तुम्ही गुणगान गुवाहाटीतून गायलं त्या गुणगानाप्रमाणे आणि तुम्हाला ज्या दीपक आबांनी टेकू दिला तुमच्या बुडाला आणि तुमच्या आमदारकी तरली त्या दीपक आबाची जाणीव ठेवायची असेल तर स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंके पाटील व स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख ह्या दोन नावापैकी एक नाव मात्र या ट्रामा केअर सेंटरला द्या. तुमचं आम्ही जनतेतून तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. अहो, तुम्ही टक्केवारीसाठी निधी आणला, निधी निम्या निम्या हाणला आणि तुम्ही लोकांना सांगताय टक्केवारी आम्ही विकास केला, विकास केला. अहो, तुम्ही सुरत गुवाहाटीमधून म्हणला की गणपतराव देशमुख साहेब महाराष्ट्राचे लोकनेते आहेत, चळवळीतील नेते आहेत, माझ्या मतदारसंघातील आहेत, त्यांच्यावरील श्रद्धांजलीचं भाषण मला संधी द्यावी, आपण पत्र पाठवली अधिवेशनात आपलं भाषण व्हावं म्हणून. तुम्हाला या देवेंद्र फडणवीसनं, अजित पवारनं, बाळासाहेब थोरातनं तुम्हाला संधी सुद्धा दिली नाही, हे तुमच्या क्लिपमध्ये तुम्ही म्हणताय. आणि तुम्ही म्हणताय ह्या अजित पवारला, ह्या देवेंद्र फडणवीसला, या बाळासाहेब थोरातला काय गणपतराव देशमुख माहीत माहीत आहे, जेवढा मला माहीत आहे. म्हणून तुम्ही या केलेल्या मागणी तुमची धुडकावली ह्यांनी म्हणून तुम्ही रुसला होता, त्या क्लिपमधून तुम्ही क्लिअर बोलताय. अहो, गणपतराव देशमुख काय आहे माझ्या एवढा ह्यांना काय माहीत आहे, तुम्ही असं त्या क्लिपमध्ये म्हणताय. अहो, अजित पवार म्हणतात की भाषणामधून गण आम्ही गणपतरावच्या श्रद्धांजली भाषणामध्ये अजित पवार म्हणतात की आम्ही गणपतराव देशमुख आबासाहेबांच्या विरोधात कोणाला उभाच करत नव्हतो. मग बापू तुम्ही गुवाहाटीतून म्हणताय लगा तुम्ही मला नव्वदला उभा केलं, पंच्याण्णवला उभा केलं, का मग मला खिंडीत लगा उभा केलं, कशाला केलं? अहो बापू, तुम्ही किती आबासाहेबाच गुणगान गायलं. अहो, तुमचं तर वाक्य होतं, तुम्ही ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील जसं प्रसिद्ध आहेत तसं तुम्ही माळकरीच्या वेशामधला साधू संतामधला, आता शब्द अपशब्द वापरत नाही, साधू संतामधला तुम्ही संत, महान संत आहे. अहो, तुम्ही तुमच्या मिनी आमदाराला गुवाहाटीतनं सांगताय, अहो माझं वाक्य काय होतं माहीत आहे का? मी पणा ज्याचे पक्को फळा परिसहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो, असे आमचे महान नेते गणपतराव देशमुख साहेब आज आमच्यातून निघून गेले. ही बापू काय तुमचं डायलॉग होता, सगळ्या मतदारसंघात टाळ्या वाजल्या असत्या असं तुम्ही म्हणताय काहीतरी. बापू, याच गोष्टीची पक्को फळा काय तुम्ही अमुक तमुक गायलं ना, या गोष्टीच्या आबासाहेबांनी केलेल्या तुम्ही जे गुणगान गायलं त्या गुणगानाची तुम्हाला जाणीव असेल, त्या आबासाहेबांच्या गुणगान केल्याचे जाणीव ठेवून आणि तुम्हाला या मतदारसंघामध्ये माजी आमदार दीपक आबासाहेब साहेब देश साळुंखे पाटील यांनी केलेल्या मदतीची जाणीव ठेवून तुम्ही या ट्रामा केअर सेंटरला एकच काम करा की या ट्रामा केअर सेंटरला मात्र जसं बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेला तुम्ही बाळासाहेबांचं नाव दिलं, तसं या ट्रामा केअर सेंटरला मात्र अजून आचारसंहिता लागायची आहे. एक म्हणजे आबासाहेबांचं गायलेलं गुणगान ह्याची जाणीव ठेवण्यासाठी किंवा दीपक आबांनी केलेलं तुम्हाला मदत याची जाणीव ठेवण्यासाठी या ट्रामा केअर सेंटरला स्वर्गीय आमदार काकासाहेब साळुंखे पाटील नसेल तर स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख तथा आबासाहेब हे नाव या ट्रामा केअर सेंटरला तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्ही द्याल आणि तुमचा गद्दारीचा शिक्का मात्र थोडाफार होईना तुम्ही पुसून घालवचाल एवढीच अपेक्षा.